हां काय ते पप्पांच्या ह्याच्याबरोबर काय करतोस? हं? देऊ का सर का देऊ का देऊ का सुटूक फालतूगिरी फाडशील बाबा, नवीन नाही आहे. Guys good morning, welcome to my new vlog. झालं का?
काहीच नाही.
ओके चला चहा पिऊ फ्रेश. मम्मीचं स्वयंपाकाची तयारी आहे. आणि पप्पा काय करतात?
चाललंय मग पाणी भरायचं हे भरायचं.
पाणी भरायचं आहे.
तिथं बंद केलं काय मग?
पाणी ह्यात अर्धच पाणी झालेलं आहे म्हणून थांबलोय.
बर
काढाय मडकं.
चला, असा एक खेळ.
होतंय तोपर्यंत बंद करा.
तर बघे अजून पसरला इथं, हातरून काढतोस तर बस बस बा.
हे मला अजिबात पटलेलं नाही, मला राग आलेला आहे.
चला 7 वाजून गेलेले जाईल जवळपास. ह्याला फिरवायचं अजून. ओके चला. तर गाईज आता bagheera खूप लांब आहे. आता मी येतोय, कसं पळतोय बघा आता घरी. आता आला आता आला. चला आता पळतो, माझ्या नादाला लागला.
आता का आता का नाही, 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 पैशासाठी नाही समाधान वाट्टी वाट्टी शहाणी.
आता सरळ जायचं. तर आज वातावरण जरा ढगाळ दिसतंय, बघू शकता तुम्ही. 7 वाजलेलेच आहे, 7 वाजून गेल्याच गाईज. तर हे सूर्य काय दिसत नाही, काही नाही. पटापटा जाऊ लवकर लवकर, कामं आपटू. बघा येईलच मागं, त्याला मागं सोडलाय मी. तर चलो लवकर लवकर जाऊ. गडी येतोय की नाही, नाही तर मागच्या मागं कुत्रं दिसले जायचं पळत तिकडं. त्यामुळे थांबतो इथं जरा वेळ. साहेब आलेले आहेत, वासच घेत येतात. चला पटकन. ही पळण्याची स्टाईल पळत ना आजकाल जोरात. माकड तोंडी. चला आपण आता तुम्हाला दाखवतो आबाळ आलेलं कसं. सूर्य बघू शकता, पूर्ण क्लिअर गोल सर्कल दिसायला लागलेला आहे. एवढं आबाळ आले नाही सहजसहजी एवढं सर्कल सूर्याचं दिसतच नाही, आबाळ आलं तरच. ठीक आहे, परत आता ढगाच्या मागं चाललेला आहे. हे दर महिन्याला काही ना काही आबाळ वादळामुळे असं झालेलं आहे. नाही चला जाऊ आता वापस घरी. गाईस तर आता दुपारी 4 वाजलेत आणि पप्पा मम्मी नाही आहेत तिथं घरात, गेलेले आहेत बाहेर. आणि साहेब अजून आळस देतात,
मार साले का खोपडी तोड, खोपडी तोड साले.
पसरलेले आहेत. आणि सकाळपासून लाईट नाही, सकाळपासून काय विषय आहे काय कळना. आणि वातावरण तर सकाळपासून पण <coughs> बेकार आहे, है की नाही? हे बघा काय झोपून झालं का नाही? हो झोपून झालं का नाही? हां झोपा झोपा झोपा. तर काय चला चहा पिऊ, फ्रेश होऊ. आणि शॉपचं जे काम आहे, शॉपचं सांगितलं नाही लय दिवस काय झालं काय नाही, तर शॉपचं जे काम आहे ते जवळजवळ एक 80% तर 80 नाही 70% तर झालेलंच आहे. कामगारामुळं लयच उशीर होतोय, टायमात येत नाहीत, कधी कधी येतच नाहीत. तर जवळपास होत आलेलं आहे, अजून थोडे 2 आठवडे लागू शकतात, लेतले बघू शकता काय अजून 2 आठवडे सस्पेन्स जर वाढलेला आहे, कळेल 2 आठवड्यात की काय शॉप, कोणतं शॉप आहे ते. तर चला चहा पितो, फ्रेश होतो आणि पप्पा आणि मम्मीचा वाट पाहू. काय हां काय ते पप्पांच्या ह्याच्याबरोबर काय करतोस? हां देऊ का सर का देऊ का देऊ का सुटूक फालतूगिरी फाडशील बाबा, नवीन नाही आहे. वातावरण बघू शकता, 5 वाजून गेलेले आहेत तरी आभाळ वातावरण आहे, एकदम खतरनाक वातावरण, पावसाळ्यासारखं झालेलं आहे. तरी थोडंसं ऊन आलेलंच होतं पण आता परत गेलेला आहे सूर्य. चला थोड्या वेळात झालं गेंड्याला फिरवायचं आहे. हां जायचं जायचं जायचं, थोड्या वेळात जायचं, थोड्या वेळात, थोड्या वेळात, समजलं का? आता लगेच ही शिफ्ट हलवून हे करून नकोस. चला थोड्या वेळ बसू आणि मग जाऊ. तर मम्मी आलेली आहे, आता बगऱ्याला फिरवायला चाललेलो आहे. आणि लाईट आपण बघू शकतो कुठंही सुद्धा लाईट नाही आज. लाईटीचं सुखसुकाट आहे, सकाळपासून लाईटच नाही. बघू शकता. चला जाऊ सोंड्याला फिरवू आणि वापस येऊ. चला तर गाईज लाईट तर गेली आणि इथं एक लग्न आहे जवळच, पण लाईट नसल्यामुळं आता प्रॉब्लेमच आहे, इश्यूच. आता डोंगरावर आलो आहे की आता टाइमपास म्हणून आलेलो आहे, नाहीतर इथं लाईट आता DJ बोलवलेला आहे, त्यामुळे लाईटिंग अशी चालू आहे. तर गाईज आता लाईटिंगचा खेळ सुरू झालेला आहे मस्तपैकी. इथं बघ्या बघ्या आहे अंधारात, बघतो इकडं टुकूमुकू लाईटीकडं काय खेळ सुरू झालेला आहे लाईटीचा. इकडं मम्मी आहे फिरते, इकडं व्यायाम वर्कआउट करते आहे, एक नंबर. अंधारात खरी म्हणजे ह्याची असते लाईटिंगची. या लय मोठा दंगा सुरू आहे आता, चला जाऊया घरी. अंधारात कसला दंगा काय करणार आता, ए दंगाच. चला ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.